Hello friend, good morning. तर आज आहे संडे आणि आज सकाळची माझी जी सुरुवात होते ती लक्षच्या व्यायामासोबत. आणि लक्ष म्हणतोय की मम्मी, मी जसा व्यायाम करतो तसा व्यायाम कर. तर चला मग आज लक्षसोबत व्यायाम करूया. चला.
आता गाईज, आता मी मम्मीला योगा शिकवीन. वन टू three four five six.
चला, व्यायाम वगैरे झाला, आंघोळ झाली, फ्रेश झाला, चहा घेतला आणि इथे टाकली मी गिलक्याची भाजी, ते पण लोखंडी कढईमध्ये. त्याच्यानंतर घरून आणलेलं सगळं सामान जसे ते होतं ते व्यवस्थित आवरून ठेवायचं होतं मला, जसं की मका, सीताफळ, गहू, हरभरे हे सगळं आणलेलं होतं, ते जसंच्या तसं ठेवलेलं होतं. तर, तर चला म्हटलं आज सुट्टी आहे तर आवरून घेऊ. आणि आज मका पण म्हटलं लक्षला मस्तपैकी मिठात उकडवून देऊ असं, म्हणून मी इथे मका सोलायला घेतला. मका कोवळा होता त्याच्यामुळं सोलायला तो एकदम इझी जात होता. आणि मला तर चुलीवरचे भाजलेले मके जास्त आवडतात, पण मग आता इथे सोय नसल्यामुळे ते उकडून घेतलेलेच मग आवड आवडेल मला. त्यानंतर लक्ष पण आला मदतीला, पण ते सोलण्यापेक्षा तर त्याची मस्तीच चालू होती. आणि त्याला मी सोलायला शिकवलं की असं सोलायचा मका, आणि म्हणून त्याने प्रयत्न केला आणि सोलून दाखवला एक मका.
हे सांगत होते.
तर अशा काही छोट्या गोष्टी पण मुलांना शिकवल्या पाहिजे. त्याच्यानंतर हे मक्यामध्ये केस निघाला, त्याला म्हटलं चल तुला लावून बघू बरं, मुलगी दिस मुलगी सारखा दिसेल आणि किती छान दिसशील, म्हणून तो लाजला. तरी मी लावला त्याला आणि त्याला हसायला आलं. आणि मग नंतर तो मला म्हणतो का मुलगीच कशाला, मी मिशी लावून बघतो बाबासारखी, कसा दिसतो बघ मी. आणि म्हणून तो पण मस्ती करू लागला, मिशी लावू लागला. त्याचे मित्र नसले का तो मला बोर करत असतो आणि मला खेळायला लावतो किंवा मस्ती करायला लावतो. म्हणजे मोबाईलपेक्षा तर त्याचं हे असं खेळलेलं बरं असतं आणि म्हणून त्याला एक गुंतवत राहते मी कुठेतरी. त्याच्यानंतर इथे मी मका उकडायला ठेवला, पण तो कुकरमध्ये जास्त झाला म्हणून अर्धा काढून ठेवला आणि मग झाकण बसवला मी इथे. पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि इथं आता मी चार पाच शिट्ट्या घेणार आहे, कारण तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, म्हणजे लक्षचं पोट नाही दुखायला पाहिजे. तोपर्यंत मी इथे वरण भात लावून दिला गॅसवर आणि पीठ मळून ठेवलं. त्याच्यानंतर मला इथे खूप सर्दी झाली होती म्हणून मी मंचाव सूप मस्तपैकी गरम गरम पीत होती, म्हणजे त्याच्याने मला बरं वाटेल असं. त्याच्यात अद्रक लसूणचं प्रमाण जास्त असतं आणि दरवेळेस मला सर्दी झाली का मी ते पित असते, कारण मला ऑलरेडी सर्दी भरपूर वेळा होत असते. त्याच्यानंतर मशीनला इथे मी कपडे लावून दिले, तोपर्यंत म्हटलं घरातलं सगळं आवरून काढू.
त्यानंतर इथे मी झाडझूड करून घेतली. सुट्टीच्या दिवशी माझं खूप मला काम पुरतं, म्हणजे दिवसा दोन वाजून जातात मला सगळे कामं आवरायला, कारण सगळे आठवडाभराचं मला आवरायचं असतं. बसके धुवायचे असतात, त्याच्यानंतर म्हणजे मशीनला लावते पण मग तरी सगळं चेंज करा, बेडशीट चेंज करा, उशी कवर चेंज करा, सोफे कवर चेंज करा, त्याच्यानंतर भांडे आवरून द्या, त्याच्यानंतर लक्षच्या कपड्यांच्या घड्या करून ठेवाव्या लागतात, सगळा पसारा नीटनेटका आवरून ठेवावा लागतो. त्याच्यानंतर कपडे धुण्यासाठी त्याच्या शाळेचे ड्रेस, माझे ड्रेस, त्यांचे युनिफॉर्म हे सगळे मला धुवायला काढावं लागतं. आठवड्यातून एकच दिवस रविवारीच सगळं आवरणं होतं. त्याच्यानंतर फिरायला जर जायचं असलं तर शनिवारी रात्रीच मी सगळं घर आवरून काढते, म्हणजे जेणेकरून रविवारी मी एकदम फ्री होऊन जाते फिरायला. आणि फिरायला तसंही आम्हाला खूप आवडतं, दोघांना पण खूप आवडतं. फक्त आता ह्या संडेला माझी तब्येतच बरी नव्हती, त्याच्यामुळं आम्ही थोडा गॅप घेतला आणि म्हटलं थोडं घरातलं पण आव आवरायचं बाकी होतं, कारण मागच्या संडेला आम्ही गावाला गेलो होतो, त्याच्यामुळे गावाहून आणलेलं सगळं पार्सल जशाच्या तसं पॅकिंग आम्ही फक्त वरती आणून ठेवलेलं होतं, ते पण मोकळं करून ठेवायचं होतं. जसं मका, सीताफळ, गहू, शेंगा, हरभरे, हरभऱ्याची डाळ हे सगळं जसंच्या तसं पॅकिंग होतं आणि ते आवरायचं बाकी होतं. म्हणून आज संडेला सगळेच कामं मी करायचं ठरवलं. त्यात तब्येती थोडीशी घडली. सगळं आवरून झाल्यानंतर देवघर आवरायचं होतं, देवांची आंघोळ घालायची होती, त्याच्यानंतर त्यांचं आसन बदलवायचं होतं. आणि इथे मी हे जे झाड ठेवलं आहे ना ते मुलांसाठी, कारण सगळे घरात येऊन खेळतात म्हणून. तर चला आता देवघर आवरूया. आणि इथे माझं देवघर आवरून झाले आणि बघा आसन पण चेंज केलं, बाळकृष्णाला मी कपडे पण परिधान केले आणि छान दिवा पण लावलेला आहे. आज घटस्थापना पण आहे, पण मी घटस्थापना बसवत नाही, मला <clears throat> उपवास वगैरे पकडले जात नाही त्याच्यामुळे. आणि रोज मी म्हणजे खूप काही पूजा करत नाही, पण सकाळ संध्याकाळ फक्त दिवा आरती हे आवर्जून लावत असते, एक श्रद्धा म्हणून. लक्ष चाललंय डान्स करायचं काम. त्याच्यानंतर लक्षचा पण आराम झाला, माझा पण. आणि ते गरम पाणी करून मी थोडं पिणार आहे, कारण घशाला थोडं बरं वाटतं. आणि संध्याकाळचे वाजले सहा आणि आता लाईट वगैरे लावली घरातली. त्याच्यानंतर देवघरातले लाईट लावली आणि देवघरात पण दिवा अगरबत्ती केली. घरातल्या सगळ्या लाईटी लावल्या. म्हणतात संध्याकाळी सगळ्या घरातल्या लाईट लावा म्हणजे लक्ष्मी घरात येत असते. आणि इथे दिवा पण लावून झाला आहे आणि एकदम संध्याकाळ मस्त अशी वाटते.
त्याच्यानंतर इथे बाहेर पाऊस सुरू झाला आहे. माझे झाडं बघा किती सुंदर दिसत आहे. इथे आम्ही जे कलमी आंबे होते ना ते कुंडीतच ठेवले होते आणि म्हणून ते त्याचा रोप इथे तयार झालेला आहे. तर ते आम्हाला गावाकडे नेऊन लावायची आहेत. आणि ते या झाडावर आहे ना पक्ष्यांचा रोज संध्याकाळी किलबिलाट असतो. आणि अशी माझी झाडं वेगवेगळी माझ्या झाडा इथे मी तुळस लावली आहे. तुळशीच्या याच्यातसुद्धा आंब्याचं रोप आलं आहे, मनी प्लांट आहे, त्याच्यानंतर स्नेक प्लांट आहे. कोरफड तर भरपूर आहे. कोरफडला म्हणजे पाणी न टाकता ती भरपूर वाढले. हे आहे कडीपत्ताचं झाड, हे आहे गवती चहा. त्यानंतर चला आता मस्तपैकी पाऊस पण चालू आहे आणि चहा ठेवूया. आणि ते चहामध्ये मी टाकले दूध आणि साय पण टाकले. तर मला मलाईवाली चहा जास्त आवडते ना, म्हणून मी ते चहामध्ये साय पण टाकत असते. आणि <clears throat> मस्त अशा पावसाच्या वातावरणामध्ये मस्त गरम गरम काहीतरी खावंसं वाटतंय. तर आज घटस्थापनेचा पहिला दिवस, पहिली माळ म्हणतात. पहिल्या दिवशी पाऊस आला का पहिल्या माळेत नऊ दिवस पूर्ण पाऊस राहतो. तर आपण बघूया नऊ दिवस पूर्ण पाऊस राहतो की नाही. तर चला आता आपण गरम गरम काहीतरी इथे खाऊया. आणि लक्षूची चालू आहे धमाल, घरातच खेळायचं काम, इकडून पळायचं तिकडून पळायचं असं काम चालू आहे. आणि सकाळी मी इथं मका उकडत ठेवलेला होता, तो थोडा गरम करून घेतला. छानपैकी असा तो शिजलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि आता पाऊस पण पडतोय, त्याच्यामुळे मका खावासा वाटतोय आम्हाला. झोपेतून उठलेलो आहे लक्ष आणि मी, त्याच्यामुळे भूक पण लागलेली आहे. आणि इथे गरम गरम मका असा छानपैकी तयार झालेला आहे. याला याच्यावर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता किंवा नुसते असे उकडवलेले मिठात तसे पण खाऊ शकतात. कारण इथे भाजायचं म्हटलं तर तव्यावरचे भाजलेले मला नाही आवडत, चुलीवरचेच भाजलेले आवडतात, नाही तर मग सरळ असे उकडवलेले छान लागतात. तर गरम गरम मका मका एक खायला एकदमच छान लागतो, एकदम मस्त. आणि तो कणसाला असलेलाच मला तो तसाच खायला आवडतो, सोलून खायला नाही आवडत. <laughs> म्हणजे कणसाला डायरेक्ट तोंड लावायचं असं खायला आवडतं. <clears throat> तर लक्षाने मी लटकलोय मस्तपैकी मका खायला गरमागरम. त्याच्यानंतर इथे माझी चहा पण रेडी झालेली आहे, मलाईवाली चाय. तर चला मस्तपैकी मलाईवाली चहा घेऊया आपण. वरतून चहामध्ये साय एवढी नाही आवडत, पण डायरेक्ट चहामध्ये साय टाकून उकळवलेला चहा एकदम घट्ट होतो आणि छान पण लागतो. आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस, तर सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
मागच्या शनिवारी छानपैकी आम्ही सप्तशृंगी गडावर होतो ह्या टायमाला आणि एकदम दाट धु धुकं होतं तिथे आणि खूप छान निसर्ग असा होता. जाताना धबधब्यांचं प्रमाण तिथं कमी होतं, पण येताना पाऊस जास्त झाला होता म्हणून धबधबे जास्त वाहत होते. चला तर मग आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या vlog.